नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत. आता इकडे सिंधूला राघव हा काचेमधून पाहत असतो. तो खूप अपसेट झालेला असतो. तो मनात बोलत असतो, बाप्पा माझी शिक्षा तू सिंधूला का दिलीस? प्लीज बाप्पा बरं कर तिला, तुझ्यावर तिचा खूप विश्वास आहे, प्लीज तिला लवकरात लवकर बरं कर. आणि आता इकडे राजश्री बोलत असते, रेश्मा प्लीज चांगलं बोल कधीतरी, आपला राघव कुठेच जाणार नाही, कोणच कुठे जाणार नाही, सिंधू लवकर बरी होऊन घरी येणार आहे. त्यावर माई बोलते, असंच होईल पण तू काहीतरी खाऊन घे ना. त्यावर माईंना पण असंच वाटत असतं, सिंधू शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी काहीच खाणार नाही असं राजश्री म्हणत असते. आपली सिंधू लवकर बरी होणार आहे. त्यावर माई बोलतात आणि सगळे देवाला प्रार्थना करत असतात की सिंधू लवकर बरी व्हावी आणि राजश्री खूप रडत असते. आता इकडे राघवला खूप त्याच्या चुकांचा त्रास होत असतो. आणि आता इकडे योगेश सिंधूला भेटण्यासाठी सिंधूजवळ जातो. योगेशलाही सिंधूकडे पाहून खूप वाईट वाटत असतं. आता सिंधू योगेशकडे पाहून रडू लागते. त्यावर योगेश बोलतो, तू खूप स्ट्रॉंग आहेस ना आणि तू लवकर घरी येणार आहेस, तू सिंधू रडू नकोस, प्लीज रडू नकोस आणि मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुला काहीच होणार नाही. आणि योगेश बोलतो, राघव कालपासून इथेच आहे, सिंधू त्याला तुझी खूप काळजी वाटते, तरी तू त्याला एकदा भेट, मी बोलवू का त्याला आत? त्यावर सिंधू बोलते, अजिबात नाही, मला त्यांचं तोंड पण बघायचं नाही, ज्या माणसाचा माझ्यावर विश्वासच नाही त्यावर आणि त्या गोष्टींवर मी काय बोलू, मला त्यांचं तोंडही बघायचं नाही आणि त्यांच्यासोबत राहायचंही नाही. त्यावर योगेश बोलतो, सिंधू मग तू माझ्याकडे ये, तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस, तू माझ्यासोबत घरी चल. आणि योगेश तिथून निघून जातो. आणि इकडे राघव आल्यावर लगेच सिंधूची तब्येतीची विचारपूस करतो. त्यावर योगेश बोलतो, ती ठीक आहे, शुद्धीवर आली आहे. त्यावर सगळ्यांना आनंद होतो. राघव योगेशला बोलतो, मी तिला भेटू शकतो का? त्यावर योगेश राघवला बोलतो, नाही, तिला कोणालाच भेटायची इच्छा नाही. त्यावर राघव बोलतो, प्लीज मला एकदा भेटू दे प्लीज. त्यावर योगेश बोलतो, नाही. आणि या सर्व गोष्टी पाहून मधुला खूप आनंद होतो. तू तिच्यासोबत वागला आहेस त्यावर मी तिला भेट असा फोर्स नाही करणार असं योगेश राघवला बोलत असतो. त्यावर रुक्मिणी बोलते, तू कोणत्या अधिकाराने बोलतोय? राघव सिंधूला भेटायला जाणार, तो तिचा नवरा आहे, तो भेटू शकतो. या सगळ्या गोष्टींचा मधुला खूप राग येत असतो. त्यावर योगेश राघवला बोलतो, तू तिच्यासोबत वागला आहे त्यावर मी तिला भेट असा फोर्स नाही करू शकत. त्यावर रुक्मिणी बोलते, तुला आमच्या घरामध्ये पडण्याचा काहीच अधिकार नाही. आम्ही बघून घेऊ ते सर्व. या सर्व गोष्टी मधू पाहत असते. त्यावर राघव बोलतो, प्लीज काकू, योगेशने सिंधूचा जीव वाचवला आहे, प्लीज त्याला असं बोलू नको. त्यावर राघवला योगेश बोलतो, ते माझं कर्तव्य आहे. जी मुलगी तुमच्या घरासाठी एवढी करते, एवढा चांगला विचार करते, त्याच मुलीला तुम्ही असं केलं. त्यावर योगेश बोलतो, मी सिंधूला घरी घेऊन जाणार आहे, सिंधूला पण माझ्या घरी येण्याची इच्छा आहे. त्यावर योगेश बोलतो, हो. आणि राघव योगेशला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण योगेश समजून घेत नसतो आणि इकडे मधू हसत असते. राघवने समजवल्यावर योगेश राघवला भेटायची परमिशन देतो आणि मधू राघवला हात लावते, तर तो रागात तिचा हात झिडकारतो आणि सिंधूला भेटायला आत जातो आणि तिच्याजवळ उभा राहतो. सिंधू ही झोपलेली असते आणि राघवला योगेश बोलला आहे ते सर्व आठवतं. तेवढ्यात सिंधू अप्पा अप्पा अशी चावळत असते. त्यावर राघव बोलतो, मी डॉक्टर बोलवू का, तू ठीक आहेस ना? आणि सिंधू पूर्ण शुद्धीत येते. त्यावर राघव बोलतो, मी चुकीचा आहे, सॉरी सिंधू. त्यावर सिंधू बोलते, तरी पण मी बोलावी अशी इच्छा आहे का तुमची? आणि सिंधू बोलते, मला तुमच्यावर बोलायची काहीच इच्छा नाही. राघवला त्याच्या चुकीची खूप गिल्ट होत असते. त्यावर सिंधू बोलते, मी तुमच्यासोबत नाही येणार घरी. तुम्ही मला मी तुझा नवरा आहे असं बोलला ना, मग तुम्ही असं का करता? सगळं तुमच्या मनासारखं नाही होणार. त्यावर राघव बोलतो, प्लीज शांत हो, आपण घरी जाऊन बोलू. त्यावर सिंधू बोलते, मी त्या घरात येणार नाही, तुम्ही तिथून गेला तरी चालेल. तेवढ्यात तिथे नर्स येते आणि राघवला बोलते, पेशंटला भेटू शकत नाही तुम्ही, आता इथे परमिशन मागावी लागते. आणि राघव तिथून उठतो, पण त्याला सिंधूची खूप काळजी वाटत असते आणि तो सिंधूकडे बघत बघत चाललेला असतो आणि त्याने सिंधूवर जो डाऊट घेतलेला असतो त्याला ते सर्व आठवत असतं आणि सिंधूला पण याचा खूप त्रास होत असतो. आता राघव बाहेर येऊन उभा राहतो. तेवढ्यात पाठीमागून मधू येते. मधू राघवचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असते. राघव, तू घरी चल ना आमच्यासोबत. त्यावर राघव खूप चिडतो आणि तिला बोलतो, तू मुद्दाम केलंस ना? त्यावर ती बोलते मनात, हे राघवला कसं काय समजलं असेल? त्यावर राघव मधूला बोलतो, तुला असं आता वाटलं असेल हे मला कसं काय समजलं असेल? तुला आपल्या घरचे नियम माहीत आहेत ना, तरी पण तू त्याला आत जाऊन दिलंस. आपल्या घरात हे चालत नाही. राघव सिंधूला बोलतो, मला माहीत आहे तुला असं वाटायचं सिंधू घरातून बाहेर जावी, पण तू तिला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लावलंस.
कॉंग्रॅट्स, तुझा प्लॅन सक्सेस झाला असं राघव मधूला बोलत असतो. तुला काळजी करायची गरज नाही, माझी मी बघतो. आणि राघव मधूला बोलत असतो, हो एकेकाळी मी तुझ्यावर प्रेम केलं होतं, मला त्याची लाज वाटते. तू एवढी जलस आणि इतरांसाठी एवढी हार्मफुल असशील असं वाटलं नव्हतं. हे मला आधी माहीत असतं तर मी तुझ्या प्रेमातच पडलो नसतो. हे सर्व राघवचं बोलणं ऐकून मधूला खूप राग येत असतो. आणि आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, योगेश बोलत असतो, तिला बरं व्हायचं असेल तर तिला चांगल्या वातावरणाची गरज आहे. त्यावर राघव बोलतो, मला तिच्या तोंडून ऐकायचं आहे. त्यावर सिंधू बोलते, हो मला राघव सर तुमच्याबरोबर यायचं आहे, पण फक्त माझं सामान घेण्यासाठी. त्यावर राघव बोलतो, ठीक आहे. आणि दोघेजण घरी येतात. राघव सिंधूला बोलत असतो, तू सामान पॅक करायला घे. तिथे सगळेच उभा असतात. त्यावर रुक्मिणी बोलते, तू कुठेच जाणार नाही सिंधू. आणि योगेशकडे तर नाहीच नाही. मधू आणि रेश्माला खूप राग येत असतो, कारण रुक्मिणी सिंधूला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. कारण मधूला एवढंच वाटत असतं की सिंधूनी घरातून निघून जावं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.